VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. काल नागपुरातील काँग्रेस नेता sunil kedar यांना जामिनावर सुटका झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत nagpur कारागृह ते संविधान चौकापर्यंत मनाई आदेश असतानाही बेकायदेशीररित्या जमाव जमून मिरवणूक काढली व वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्याचा आरोप nagpur पोलिसांनी केला. त्या अनुषंगाने धंतोली पोलीस स्टेशन येथे पोलीस शिपाई सागर थाटे, गोपनीय विभाग यांच्या तक्रारीनुसार काँग्रेस नेता sunil kedar, Manohar Kumbhare, Ravindra Chikhale, kunda Raut, Avantika Lekurwale, Anil Rai, Sanjay Meshram, Vishnu Kokade व इतर काँग्रेस कार्यकर्ता यांच्या विरोधामध्ये कलम 149 CrPC नोटीसचे उल्लंघन केल्याप्रकरणी भांदवी 341, 143, 188 सह कलम 135, 184, 194, 177 मोटर वाहन कायदा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. त्या अनुषंगाने काल रॅलीमध्ये वापरलेले चार चाकी वाहन जप्ती करण्याची कारवाई धंतोली पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. त्या अनुषंगाने nagpur जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा कुंदा राऊत यांच्याशी VANSH NEWS चॅनलचे मुख्य संपादक श्री सुनील साळवे यांनी खास बातचीत केलेली आहे आणि त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण जाणून घेऊया. कुंदा मॅडम, सध्या नागपुरामध्ये जसं काल sunil kedar काँग्रेसचे नेते त्यांच्या सुटकेच्या नंतर जे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी रॅली काढली त्या अनुषंगाने nagpur पोलिसांनी आता समर्थकांवर गुन्हे दाखल करण्याच्या नोटिसेस इश्यू केलेल्या आहे, तर याबद्दल आपण काय माहिती देणार?
माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक sunil kedar साहेबांना न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर काल ते सेंट्रल जेलमधून बाहेर येणार होते असं nagpur जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना कळताच स्वइच्छेने ते साहेबांचं स्वागत करण्यासाठी तिथे आले होते. परंतु पोलीस लोकांनी 1 किलोमीटरच्या नंतर जे स्थळ दिलं होतं की रहाटे कॉलनीच्या तिथे तुम्ही साहेबांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहू शकता. आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि साहेब बाहेर येतील आणि साहेबांचं स्वागत करू हा उद्देशाने आम्ही तिथे उपस्थित होतो. रॅली काढणं हा काही निश्चित प्रोग्राम ठरलेला नव्हता आणि रॅली काढायचा आम्ही असं काही ठरवलं नव्हतं.
परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की आपण आपणा सर्वांना समर्थकांना नोटिसेस इश्यू केल्या होत्या एक दिवस अगोदर, असं असताना आपण वाहतुकीला अडथळा निर्माण कालच्या रॅलीमुळे केला, त्यामुळे आपल्या समर्थकावर, काँग्रेसच्या समर्थकांवर गुन्हे दाखल त्यांनी केलेले आहेत. इवन की त्यांनी चारचाकी वाहनं त्या रॅलीमध्ये जे वापरले होते समर्थकांनी, ते सुद्धा जप्त करण्याचे आदेश दिलेत.
त्यांनी आम्हाला आदल्या दिवशी नोटीस नाही दिले. आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की कारागृहासमोर तुम्ही उपस्थित राहू शकत नाही, तुम्ही याच्या 1 किलोमीटर नंतर तुम्हाला स्थळ दिलेलं आहे, तुम्ही तिथे उभे राहा. आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितल्या आदेशानुसार आम्ही सर्व कार्यकर्ते रहाटे कॉलनी चौकामध्ये आम्ही उपस्थित होतो आणि तिथे साहेब आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांचं स्वागत केलं आणि साहेब रहाटे कॉलनीपासनं संविधान चौक इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार घालण्यासाठी जाणार होते आणि तिथून ते आपल्या घरी जाणार होते. त्यांची गाडी समोर निघाल्यानंतर आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत त्या ठिकाणी आम्ही जाण्यास निघलो. तर ती रॅली नव्हती, साहेब निघले म्हणून सगळे कार्यकर्ते निघले होते तिथे संविधान चौकात जाण्यास.
पण पोलिसांचा आरोप आहे की आपण विना परवानगी ही रॅली काढलेली होती.
ते रॅली काढलीच नाही तर परवानगी घेणार कसे? आणि परवानगी काढली तर पोलीसवाले रॅलीला परवानगी देत नाही हे आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही रॅली काढणार असं आम्ही ठरवलंच नव्हतं की रॅली काढायची नाही, कारण की लोकांना कुठेही त्रास झाला नाही पाहिजे या उद्देशाने आम्ही रॅलीची परमिशन टाकली नाही. साहेब गेले, त्यांच्या मागे मागे आम्ही गेलो.
पुढे आता आपली भूमिका काय राहणार आहे? आता जे गुन्हे दाखल करण्याची नोटीस आपल्या इश्यू झालेली आहे, आपल्यावर गुन्हेसुद्धा दाखल केलेले आहेत, तर या संदर्भात आता पुढची भूमिका तुमची काय राहणार?
आता खोटे आरोप लावून जर गुन्हे दाखल केले असेल तर न्यायालय प्रक्रियेने आम्ही सामोरं जाण्यास आम्ही तयार आहोत.
म्हणजे न्यायालयावर आपला आणि कायद्यावर आपला विश्वास आहे?
बिलकुल आहे. आमचा भारतीय संविधानावर विश्वास आहे, न्यायालयावर विश्वास आहे आणि न्यायालयाच्या विश्वासानेच आमच्या साहेबांना बेल मिळालेली आहे. आता त्यांचं स्वागत करा नको असं कोणी म्हणत असेल कार्यकर्त्यांना, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक हे जे 12 दिवस तिथे होते आणि त्यांना बघण्यासाठी स्वइच्छेने जर कार्यकर्ता आला असेल आणि त्यांच्या गाडी मागे मागे तो स्वइच्छेने जात असेल तर लोकशाहीची हत्या करायची असेल तर ते करू शकतात, पण आम्हाला जर गुन्हे दाखल केले तर न्यायालयीन प्रक्रियेने आम्ही त्याला सामोरं जाण्यास सगळे समर्थक आणि कार्यकर्ते रेडी आहोत.
आपण nagpur जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष आहात आणि खास करून sunil kedar काँग्रेसचे नेते, त्यांच्या आपण कट्टर समर्थक आहात. आता केदार साहेबांच्या जे शिक्षा सुनावली होती कोर्टात, सेशन कोर्टाने, त्यालासुद्धा स्थगिती मिळालेली आहे. पुढे भविष्यामध्ये केदार साहेबांना आमदारकी बहाल होईल किंवा त्यासाठी आमदारकी बहाल व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का?
ते जे आता न्यायालयीन प्रक्रिया आहे ते साहेब आपल्या लेवलवर करतीलच, की त्याच्याबद्दल मला बोलणं उचित होणार नाही. पण साहेबाची जरी आमदारकी नसेल आता, पण साहेबाला पदाची गरज नाही आहे. साहेब बिना पदानेही आमच्या सगळ्यांसाठी मंत्री आहे आणि सामोरही राहणार आणि त्यांची जी आमदारकी लवकरच परत येतील आणि 2024मध्ये ज्या लीडनी ते 2019 निवडून आले त्याच्या डबल लीडनी ते 2024ला निवडून येतील, हा एक सामान्य कार्यकर्त्यांचा आमचा विश्वास आहे.
nagpur जिल्ह्यातील राजकारणामध्ये टायगर is back अशा पद्धतीचे होर्डिंग आपल्या त्या कालच्या रॅलीमधून दिसले, तर राजकारणामध्ये हा संदेश आता कशा पद्धतीने जातोय? खरोखर शेर आ गया बाहर?
टायगर is back हे कार्यकर्त्यांच्या भावना आहे. साहेबांना ते टायगरची त्यांनी एक नाव दिले आहे, ते टायगर सारखे आहे, पण त्याच्यासमोर कार्यकर्त्यांना आपली भूमिका ही वोटातून द्यायची आहे, जनतेला द्यायची आहे, ते लोक दाखवून देतील. साहेब किंवा आम्ही दाखवण्याची गरज नाही आहे. आणि काल मोठ्या संख्येने जो कार्यकर्ता त्या ठिकाणी उपस्थित होता हे तुम्ही बघितलं असेल. काही स्वखर्चाने आलेला कार्यकर्ता आहे, कोणाला गाड्या नाही दिल्या, कोणाला काही आम्ही बोलवलं नाही आहे तिथे. तर एवढ्या उत्साहाने कमी वेळात जर कार्यकर्ता तिथे येऊ शकते तर नियोजन केलं असतं तर की कसं किती लोक आले असते हे तुम्ही एक मीडियावाले याच्यातून तुम्ही समजू शकता.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.